बायोमेडिकल कचरा विल्हेवाटीसाठी अन्यायकारक केलेली दरवाढ रद्द करा, अशी मागणी खाजगी दवाखान्यातील डॉक्टरांनी केली.
शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालय इथं शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शल्य चिकित्सक सुहास माने तसंच महानगरपालिका आरोग्य अधिकारी कुलकर्णी आणि सोलापुरातील खासगी दवाखान्यातील डॉक्टरांची बैठक संपन्न झाली. महानगरपालिकेनं मक्ता दिलेल्या SS system कंपनीनं केलेल्या चारपट दरवाढ रद्द करून पूर्ववत दर करण्यात यावे, असे निवेदन महानगरपालिका आरोग्य अधिकारी कुलकर्णी यांना देण्यात आलं. या प्रसंगी doctor Sanjeev Mundewadi, doctor Santaji Deshmukh, doctor Pawan Gund, doctor Govind Govardhan, doctor Suhas More, doctor Nilesh Gurav, doctor Prashant Ingale, doctor Aparna Ingale, doctor Vaishali Agwane, doctor Sachin Bongrange, doctor Vinayak Tembhurnikar, doctor Raviraj Gaikwad यांच्यासह आदी डॉक्टर उपस्थित होते.